नमस्कार, सुगरण शुभांगीमध्ये मी शुभांगी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर उन्हाळा सुरू झाला नसला तरी उन्हाळा जाणवायला सुरुवात झालेली आहे आणि उन्हाळ्याच्या आधी आपण बरीच उन्हाळी कामं करत असतो. उन्हाळ्यामध्ये थंड पदार्थ किंवा थंड पेय आपण बनवत असतो, पण बऱ्याच वेळेस काय होतं, पाहुणे घरी येणार असतात आणि आपल्याकडे घरी लिंब नसतात, कोणत्याही प्रकारचं पेय बनवण्यासाठी त्यासाठी साहित्य नसतं. तर अशा वेळी काय करायचं हा प्रश्न पडतो. तर आज मी असाच एक पदार्थ बनवणार आहे जो 3 ते 4 महिने सहज टिकतो आणि त्यापासून आपण अनेक वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ बनवू शकतो, जसं की आईस्क्रीम, सरबत, शेक्स असे विविध प्रकारचे पदार्थ किंवा पेय आपण ह्यापासून बनवू शकतो. तर आज मी बनवणार आहे स्ट्रॉबेरी क्रश आणि स्ट्रॉबेरी सिरप. चला तर स्ट्रॉबेरी सिरप आणि स्ट्रॉबेरी क्रश कसा बनवायचा ते पाहूयात. तर स्ट्रॉबेरीचा क्रश बनवण्यासाठी किंवा स्ट्रॉबेरी सिरप बनवण्यासाठी या ठिकाणी मी स्ट्रॉबेरी घेतलेले आहेत, अर्धा किलो स्ट्रॉबेरी घेतलेले आहेत. तर सुरुवातीला स्ट्रॉबेरीची देठ ही आपल्याला काढून घ्यायची आहे आणि आपल्याला ही स्ट्रॉबेरी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर आपण ही देठ जी आहेत ती सगळी काढून घेऊयात आणि स्ट्रॉबेरी स्वच्छ धुवून घेऊयात. आता ह्या स्ट्रॉबेरीचे देठ देखील आपण काढून घेतलेले आहेत आणि स्ट्रॉबेरी देखील स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलेली आहेत. आता आपल्याला ह्या स्ट्रॉबेरीतलं पाणी काढून टाकायचं आहे आणि स्ट्रॉबेरी आहे ही एखाद्या स्वच्छ कापडाने पुसून घ्यायची आहे किंवा तिला असंच बाहेर वाळत ठेवायचं आहे. तर आता आपण ती कोरडी करून घेऊयात, तिला अजिबात पाणी राहायला नको. तर ह्या ठिकाणी मी स्ट्रॉबेरी छान पुसून घेतलेली आहे, अजिबात तिला पाणी राहिलेलं नाहीये, अगदी हलक्या हाताने हिला पुसून घ्यायचंय. तर आता आपल्याला काय करायचंय, हे जे देठ आहे वरचा हिरवा भाग हा आपल्याला थोडासा हा काढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे सगळ्या स्ट्रॉबेरीचे देठ जे आहेत ते आपण काढून घ्यायचे आहेत. तर आता ह्या ठिकाणी ह्याचे देठ, हिरवे देठ जे होते ते काढून घेतलेले आहेत. स्ट्रॉबेरी आपल्याला पूर्ण लाल झालेली स्ट्रॉबेरी घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपला स्ट्रॉबेरी आपण त्याचे देठ काढून घेतलेले आहेत. आता ही स्ट्रॉबेरी जी आहे हिचे आपण तुकडे करून घेऊ शकतो किंवा नाही घेतले तरी चालतात. तर अशा प्रकारे आपण त्याचे तुकडे देखील करू शकतो, त्याचे काप करू शकतो, पण नाही केले तरी चालतात. आपल्याला ती शिजवून घ्यायची आहे. तर आता आपण स्ट्रॉबेरीचा क्रश कसा बनवायचा ते पाहूयात.
तर स्ट्रॉबेरीचा क्रश बनवण्यासाठी ह्या ठिकाणी मी कढई घेतलेली आहे. स्टीलची कढई घ्यायची आहे किंवा स्टीलचं कोणतंही भांडं घ्यायचं आहे. ते थोडंसं जाड पाहिजे, जेणेकरून खाली जे आहे काही लागायला नको. तर ह्या ठिकाणी स्टीलचंच भांडं घ्यायचं आहे, ॲल्युमिनियमचं किंवा आपल्याला नॉनस्टिकचं देखील भांडं ह्या ठिकाणी वापरायचं नाहीये. तर सुरुवातीला ह्या ठिकाणी स्ट्रॉबेरी घेतलेली आहे, ती स्ट्रॉबेरी घालून घ्यायची आहे. गॅस जो आहे तो बारीकच हवा, गॅस जास्त मोठा नको. तर आता ह्याच मध्ये आपल्याला साखर घालून घ्यायची आहे. साखर लगेचच घालायची आहे. अर्धा किलो स्ट्रॉबेरी घेतलेली आहे, त्यासाठी पाव किलो म्हणजेच 250 ग्रॅम ह्या ठिकाणी मी साखर वापरलेली आहे. अर्धा किलो स्ट्रॉबेरीसाठी पाव किलो साखर. तर आता ही स्ट्रॉबेरी आपल्याला ह्या पाकामध्येच छान शिजवून घ्यायची आहे. तर ह्या ठिकाणी हळूहळू साखरेचं पाणी होत जातं. तुम्ही पाहू शकता साखरेला देखील स्ट्रॉबेरीचा रंग येत चाललेला आहे. तुम्ही पाहू शकता साखरेचं पूर्ण पाणी झालेलं आहे. आता ह्याच पाण्यामध्ये, साखरेच्या पाण्यामध्ये आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. साधारणतः 10 ते 15 मिनिट आपल्याला हे छान शिजवू द्यायचं आहे. तर आता आपण हे शिजवू देऊयात. स्ट्रॉबेरी छान मऊ होईपर्यंत आपल्याला हे शिजवायचं आहे. साधारणतः 10 मिनिट किंवा 15 मिनिट, 10 ते 15 मिनिट आपल्याला हे छान स्ट्रॉबेरी मऊ होण्यासाठी लागतात. तर तुम्ही पाहू शकता छान अशी उकळी आलेली आहे आणि स्ट्रॉबेरी देखील आपली त्यामध्ये छान शिजती आहे आणि साखरेला देखील खूप सुंदर असा स्ट्रॉबेरीचा रंग आलेला आहे. तर पाक छान घट्ट होईपर्यंत आपल्याला हे अशा प्रकारे शिजवू द्यायचं आहे. तर ह्या ठिकाणी आता आपली स्ट्रॉबेरी आहे ती मऊ झालेली आहे. तर आता आपल्याला काय करायचंय, आपल्याला मॅशर घ्यायचा आहे. आपण पावभाजीसाठी बटाटे मॅश करायला जे वापरतो ते, आणि त्याच्या साहाय्याने अशा प्रकारे ही स्ट्रॉबेरी यामध्ये मॅश करून घ्यायची आहे. आपण सुरुवातीलाच तुकडे केले नव्हते स्ट्रॉबेरीचे, तर अशा प्रकारे हे नंतर मॅश करायचे आहेत. आपण सुरुवातीला तुकडे केले तरी चालतात, बारीक बारीक त्याचे काप केले तरी चालतात, किंवा अशा प्रकारे नंतर आपण मॅशरच्या साहाय्याने ही स्ट्रॉबेरी मॅश केली तरी चालते. तर अशा प्रकारे ही स्ट्रॉबेरी छान मॅश करून घ्यायची आहे.
मॅशरऐवजी जर तुम्ही तुमच्याकडे हँड ब्लेंडर असेल तर त्याने देखील केलं तरी चालेल. फक्त आपल्याला ह्याचा पूर्ण गाळ करायचा नाहीये किंवा पूर्ण स्मूथ पेस्ट करायची नाहीये. क्रशसाठी थोडीशी स्ट्रॉबेरी त्यामध्ये असते, ती खाताना आपल्याला लागते, त्यामुळे ह्याला पूर्ण अशी ह्याची पेस्ट करायची नाहीये. तर हा क्रश आपण अजून एक 5 मिनिट ह्याला असंच शिजवू द्यायचं आहे. तर आपला स्ट्रॉबेरी क्रश होत आलेला आहे. आता आपल्याला ह्यामध्ये लिंबू घालून घ्यायचा आहे. ह्या ठिकाणी मी छोट्या आकाराचं एक लिंबू घेतलेला आहे आणि त्याचा हा रस आहे, तर तो घालून घेऊयात. लिंबामुळे स्ट्रॉबेरी क्रश जो आहे तो टिकायला मदत होते. प्रिजरवेटीव म्हणून आपण लिंबाचा रस ह्या ठिकाणी वापरलेला आहे, कोणतंही वेगळं प्रिजरवेटीव ह्यामध्ये वापरलेलं नाहीये. हा क्रश साधारणतः 3 ते 4 महिने फ्रीजमध्ये सहज टिकतो. तर लिंबू घातल्यानंतर ना 1-2 मिनिट आपल्याला गॅस चालू ठेवायचा आहे आणि त्यानंतर बंद करायचा आहे. तर अशा प्रकारे 2 मिनिट झालेले आहेत आणि आपला स्ट्रॉबेरी क्रश तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर असा रंग आलेला आहे. तर अशा प्रकारे आपला स्ट्रॉबेरी क्रश तयार झालेला आहे. तर आता आपण स्ट्रॉबेरी क्रश बनवला. हा स्ट्रॉबेरी क्रश आपल्याला थंड करायचा आहे आणि काचेच्या बरणीमध्ये पॅक झाकण लावून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा आहे. सहज 3 ते 4 महिने टिकतो. पूर्ण उन्हाळाभर आपण मुलांना स्ट्रॉबेरी शेक किंवा स्ट्रॉबेरी क्रीम असे वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ आपण बनवून देऊ शकतो. तर आता आपण गॅस बंद करूयात आणि स्ट्रॉबेरी क्रश हा थंड होऊ देऊयात. थंड झाल्यानंतरच आपल्याला बरणीमध्ये भरायचा आहे, काचेच्या बरणीमध्येच भरायचा आहे. तर क्रश झालेला आहे. आपण सिरप कसं बनवायचं ते पाहूयात. ह्याच पासून आपण सिरप बनवणार आहोत, तर सिरप बनवून घेऊयात. तर आपला स्ट्रॉबेरी क्रश बनवून झालेला आहे. तर आता आपल्याला स्ट्रॉबेरी सिरप बनवायचा आहे. त्यासाठी या ठिकाणी मी स्ट्रॉबेरी क्रशचाच वापर करणार आहे. तर आपल्याला ह्या ठिकाणी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हा स्ट्रॉबेरी क्रश घालून घ्यायचा आहे. आणि हा क्रश आपण मिक्सरमधून अगदी बारीक करून घेणार आहोत. तर आता हा स्ट्रॉबेरी क्रश आपण अगदी बारीक ह्याची पेस्ट बनवून घेऊयात. तर ह्या ठिकाणी आपण हा क्रश वाटून घेतलेला आहे, छान बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. ह्याचा रंग बदलल्यासारखा दिसतो. तर आता आपल्याला हा पुन्हा एकदा भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे आणि पुन्हा एकदा अगदी 1 ते 2 मिनिटांसाठी आपल्याला गरम करून घ्यायचा आहे.
आता हा पल्प आहे किंवा सिरप आहे हे पुन्हा एकदा मी भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि गॅसवर ठेवलेलं आहे. तर ह्यामध्ये पुन्हा एकदा 1 चमचा साखर घालून घ्यायची आहे आणि साखर वितळेपर्यंत आपल्याला फक्त ह्याला हलवत राहायचं आहे. आणि ह्याला छान उकळी आली की आपण गॅस बंद करणार आहोत. तुम्ही पाहू शकता ह्याला उकळी आलेली आहे. ह्याला जशी जशी उकळी येईल तसा तसा ह्याचा रंग डार्क होत जाईल. मगाशी जे आपण वाटलं होतं त्यामुळे कलर थोडासा फेंट झाला होता, पण आता उकळी घेतल्यानंतर ना ह्याचा कलर पुन्हा एकदा स्ट्रॉबेरी सारखा आलेला आहे. तर आता 2 मिनिट झालेले आहे. स्ट्रॉबेरी सिरपला आपल्या छान रंग आलेला आहे, उकळी आलेली आहे. हा स्ट्रॉबेरी सिरप आपण गाळून देखील घेऊ शकतो, परंतु मिक्सरमध्ये हे अगदी बारीक वाटलं गेलेलं आहे. तुम्ही पाहू शकता त्याला गाळून घ्यायची देखील गरज नाही. तुम्हाला हा सिरप गाळून घ्यायचा असेल तर गाळून देखील घेऊ शकता. तर आता आपण ह्या ठिकाणी गॅस बंद करूयात. तर अशा प्रकारे आपला स्ट्रॉबेरी क्रश आणि स्ट्रॉबेरी सिरप हे तयार झालेलं आहे. तर अशा प्रकारे आपला स्ट्रॉबेरी क्रश आणि स्ट्रॉबेरी सिरप तयार झालेला आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारे नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.